राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी आज आलेलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आम्ही मुद्दामून हे गवत राखवलेलं आहे बघा. सगळ्या कपाशीची खुरपण झाली, पण तुमच्यासमोर हे दिसतंय ना, हे गवत मुद्दामून आम्ही राखवलेलं आहे. काय रे?
तांदूळच्याची भाजी.
हा भाजी आहे. तर मंडळी ही जी तांदूळची भाजी आहे ना, ही सुद्धा आपण गवत म्हणून फेकून देतो. जसं आघाडा तुम्ही बघितला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे आघाड्याचं. तसंच ही तांदूळच्याची जी भाजी आहे ह्याला तांदूळजा म्हणतात आमच्या इकडं, तुमच्या इकडं काय म्हणतात कमेंट करून सांगा. तर मंडळी आरोग्यासाठी एवढी महत्त्वाची आणि फायद्याची ही भाजी आहे. ही एक वेळेस जर खाल्ली ना तर हिचे खूप फायदे आहेत आपल्यासाठी. उष्णता कमी करण्याचं काम करते. आपल्या शरीरामध्ये जी काही उष्णता आहे ती उष्णता पूर्णपणे नष्ट होते या तांदूळच्या भाजीमुळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही भाजी 12ही महिने कधीही तुम्ही जिथं पाणी दिलेलं शेत असतं त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असते. आपल्या रानात नेहमी असते ना.
हा, नेहमी असते.
तर मंडळी आज तुमची वहिनी छानपैकी तांदूळची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हिची रस्स्याची नाहीत ना बनवत?
नाही नाही, सुकी बनवते आणि तिखट तिखट नाही बनवत, मिठातली बनवते.
अच्छा. तर मंडळी आज मस्तपैकी एकदम छान अशी मिठातली तांदूळची भाजी खायची आपल्याला. आणि हिचे खूप आयुर्वेदिक फायदे आहेत. तुमच्या शरीरावर झालेल्या जखमा बऱ्या करण्यासाठी, उष्णता कमी करण्यासाठी, तोंडावर येणारे फोड, काळे डाग हे सगळे नष्ट होते ह्या भाजीमुळं. फक्त आहारामध्ये महिन्यातून 1-2 बाऱ्या ही भाजी खाल्लीच पाहिजे. प्रचंड प्रचंड आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. तर मंडळी वेळ न घालता चला भाजी खुडूया. आता सगळ्यात आधी घेऊ भाजी आपण.
खुडून नाही, उपटून घ्यायची आपल्याला ही भाजी.
डायरेक्ट उपटून घ्यायची आणि तिथं गेल्यावर निसायची परत घरी.
हां, घरी गेल्यावर निसायची आपली मेथीच्या भाजीसारखी.
बरं ठीक आहे. तर चला मंडळी मग आपल्याला काम लागलेलं आहे आज, तर आपण ही भाजी घेऊया आता. तर मंडळी हे बघा शेतातली भाजी आणलेली खुडून आणि तुमची वहिनी भाजी बनवते बघा आता. आता यादी निसून घ्यायची, खराब वगैरे भाजी काढून घ्यायची. आता काय झालं, पाऊस झाला आहे आणि पावसाळ्यामुळं सगळीकडेच ही भाजी उगली बघा मंडळी. तर आता ही भाजी आपल्याला करून खायची आहे. तुमची वहिनी भाजी बनवून दाखवणार आहे आणि मी थोडेसे खराब पानं वगैरे जे असतील ते काढून टाकतो. तर मंडळी ही भाजी एकदा तरी खाल्लीच पाहिजे, कारण हिच्यामुळं उष्णता कमी होते, मी तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे. आणि आपल्या आसपास शेतामध्ये बांधावर खूप भाज्या असतात, त्या भाज्या आयुर्वेदिक फायद्याच्या असतात. आपल्याला विविध प्रकारचे जे आजार असतात ते आजार नष्ट करण्याचं काम ह्या भाज्या करतात. अलीकडे काय झालं आहे, खाद्यपदार्थामध्ये बदल होत चालला आहे. विविध प्रकारच्या भाज्या, विविध प्रकारचे ऑइली पदार्थ, तेल वगैरे, ह्याच्यामुळं माणसाचं शरीर आणि आरोग्य हे धोक्यात चाललं आहे मंडळी. त्यामुळं आपली जुनी संस्कृती जपली पाहिजे आणि आम्ही पण तोच प्रयत्न करतो आहे. आपल्या आजी आजोबाची जी संस्कृती होती आता आमची आजी आहे ना, तर ही तांदूळची भाजी मला नेहमी करून घालायची. लहान असायचो, शाळेतून आल्याच्या नंतर तिखट खाऊ वाटत नसायचं आणि काहीतरी असं खमंग खायला पाहिजे. मग आजी काय करायची, शेतात काम करायला गेलेली असली की येताना वटीला थोडीशी एवढी एवढी भाजी खुडून आणायची आणि ती भाजी केल्याच्या नंतर आम्हाला खायला द्यायची संध्याकाळी. एवढी छान लागते ना, लहान लेकराला ही नक्की खायला द्या. आपले जे लहान लहान लेकरं असतात जे तिखट खात नाहीत त्यांना ही भाजी आवर्जून खायला द्या. आणि एवढी आवडीने खातात ना लेकरं पण, कारण ती इतकी खमंग लागते ना, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही आपण एवढी खमंग आहे. ज्या मार्केटमध्ये आपल्या भाज्या असतात, मेथी, बाकी अजून दुसऱ्या ज्या पालेभाज्या आहेत, शेपू, चुका, ह्या सगळ्या भाज्यांना ही मागं टाकेल भाजी, एवढी खमंग लागते. आणि हिच्याच तोडीस तोड एवढीच चवदार अजून एक भाजी आहे, ती म्हणजे आघाड्याची भाजी. आम्ही त्या दिवशी केली होती, कशी लागली रे?
हो, छान लागली, एकदम खायला मस्त होती.
इथंच बनवली होती मंडळी आणि खायला खूप छान लागली. तर आता हे भाजी सगळी खोडायची. तर मंडळी हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि एकदम सोपी पद्धत आहे भाजी बनवायची, एकदम सोपी पद्धत आहे. थोडंसं एक 5-10 मिनिटात सगळं होणार आहे आणि त्यानंतर मग मस्त छान गरमागरम 2 भाकरी करायच्यात आणि भाकरीचा पण आस्वाद घ्यायचा आहे. भाजी आणि भाकरी जुनं जे खाद्य आहे तेच आज आपल्याला खायला भेटणार आहे. तर मंडळी व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या वहिनीसाठी कमेंट करा. कमी बोलती हो, तुम्ही कमेंट करत नाही त्यामुळे ती बोलत नाही.
असे पानं पानं घ्यायचे सगळे, आपण आता निसून घेतो.
आता गावरान काहीच राहिलेलं नाही, गावरान एकच गोष्ट राहिली ती म्हणजे रानभाजी. ह्या भाज्या मात्र गावरान राहिलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये कोणी काही मॉडिफाय केलेलं नाही, त्यामुळे ह्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या भाजीला पाणी टाकायचं नाही बघा, ही मिठातल्या पाण्यात शिजते, त्याच्यामुळे खायला एकदम चवदार लागते.
कमी जास्त प्रमाणात पाऊस आहे, काही जागेवर आहे पाऊस, काही जागेवर नाही. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता कमेंट करून सांगा आणि तुमच्या इकडे पाऊस किती आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा मंडळी.
आणि तुमच्या तिकडे ह्या भाजीला काय म्हणतात, दुसरं वेगळं काही नाव असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा.
हा महत्त्वाचं, ह्या भाजीला काय म्हणते ते पण सांगा. आमच्या इकडे तांदूळचा, तांदूळजा अशा दोन शब्द आहेत, कोणी तांदूळचा म्हणतं, कोणी तांदूळजा म्हणतं. तर तुम्ही काय म्हणता त्या भाजीला नक्की कमेंट करून सांगा.
हे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला चूल पेटून घ्यायची आता. तर ही बघा, ही आपण भाजी निसून घेतलेली आहे. आता आपण चूल पेटली, आता कढईवर मांडून घेतो. तर कढईवर ठेवली आपण, आता कढई गरम होऊस तर आपण ही भाजी धुवून घेतो. हे बघा, पाणी टाकून भाजी आपल्याला चांगली धुवून घ्यायची आणि ही भाजी चोळून घ्यायची चांगली.
दोन वेळेस ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची चांगली. तर कढई गरम झालेली आहे, आपल्याला तेल ओतून घ्यायचंय. बघा तेल टाकून घेऊ आपण. त्यात आपल्याला थोडीशी मोहरी आणि जिरे टाकायचे आहेत फोडणीला. हे बघा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे घेतले तर जिरे टाकायचे आणि थोडीशी एकदम हळद टाकायची. जिरे आणि मोहरी टाकली मी. आता आपण ही धुवून घेतलेली भाजी आहे ती टाकून घ्यायची. तर भाजी टाकली आहे, वरून आपल्याला मीठ टाकायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकून आपल्याला भाजी ही हलवून घ्यायची. हे बघा भाजीला पाणी सुटायला लागले मिठाने. हे बघा खाली किती पाणी सुटले आपल्या भाजीला. हे पाणी मी टाकलेलं नाहीये, हे मिठाचं पाणी सुटलेलं आहे भाजीला.
किती वेळ शिजून
तर अशीच भाजी आपल्याला ही 5 मिनिटं शिजून द्यायची. तोपर्यंत आपण लसूण आणि शेंगदाणे कुटून घेऊ. तर हे बघा एक वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. कधीही भाजीला कच्चे शेंगदाणे घालायचे, तर हे कच्चे शेंगदाणे घेतलेले मी. बघा शेंगदाणे टाकून घेऊ. आणि हे आपण लसणाची एक कुडी आणलेली आहे, तर हे सोलून घेऊ. हे बघा कच्चे शेंगदाणे आपण टाकून घेतलेले आहेत खलबत्त्यात, जे आपल्याला आबडधोबड कुटून घ्यायचे तर आता हे आपण शेंगदाणे कुटून घेऊ. त्याच्यासोबतच आपल्याला हा लसूण सोलून घेतलाय मी, हा लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण आणि शेंगदाणे आपल्याला एकत्र कुटायचे
एवढी सोपी.
तर ह्या भाजीला फक्त शेंगदाणे, मीठ आणि लसूणच टाकायचा. एकदम सोपी भाजी आहे आणि खायला एकदम सगळ्या भाज्यापेक्षा खायला एकदम भारी लागते. शेंगदाणे लसूण आपलं बारीक कुटून झालेलं आहे. आता आपण हे वाटीत काढून घेऊ. शेंगदाणे लसूण आपण आबडधोबड कुटून घेतलेलं आहे. आता आपण हे भाजीत टाकून घेऊ शेंगदाण्याचा कुटून ते, आणि हे सगळं हलवून घेऊ.
हे बघा भाजीला पाणी सुटलं होतं, आता हे सगळं भाजीतलं पाणी आटलेलं आहे. भाजी छान शिजलेली आहे आपली आणि वास पण मस्त आलाय.
शिजली का?
तर ही भाजी शिजलेली आहे. आता हे थोड्या वेळ आपण झाकण ठेवून घेऊ तिच्यावर. तर 2 मिनटं अशीच झाकण ठेवून राहून द्यायची. तर 5 मिनटं झालेले आहेत. तर आता आपण हे भाजी खाली उतरून घेऊ. अगोदर झाकण काढून घेऊ. हे बघा मस्त छान भाजी शिजलेली आहे आणि एकदम सुकी सुकी झाली. हे खाली पाणी नाही काही नाही
खमंग वास आला एकदम.
आणि वास पण एकदम छान आलाय बघा, खमंग असा वास आलाय. आता भाजी आपण साईडला ठेवून घेऊ आणि भाकरी करून घेऊ. तर हे पीठ बाजरीचं मी घेतलेलं आहे, चाळून आणलेलं आहे घरूनच. तर आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. तवा तापलेला आहे चांगला, भाकर थापून घेऊ आपण पटकन.
मंडळी छान भाजी झालेली बघा आणि कधी एकदा भाकर भाजतीये आणि कधी आपल्याला खायला भेटते असं झालंय. तर आता तुमच्या वहिनीने खरं उखाणा घ्यायला पाहिजे आज, आहे का नाही मंडळी? तर एक उखाणा बनतोयस, कारण खूप दिवस झाले उखाणा सांगितलेला नाही. एक उखाणा होऊन द्या मग काय.
तर हे बघा भाकर झालेली आहे. अगोदर भाकर टाकून घेते. आता भाकर टाकलेली आहे, भाकरीला आपण पाणी लावून घेऊ. तर उखाणा घेते मी. जाळ चांगला लागलेला आहे. अगोदर आपण भाकर पलटी करून घेऊ. तर भाकर भाजते आता, पलटी केलेली आपण. तर आता मी उखाणा घेते. नाव घ्या नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते सोनाली लक्ष द्या सारे. अत्तरवाळीत पत्तरवाळी, पत्तरवाळीत भात, भातावर वरण, वरणात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा. ज्ञानदेवरावांचं नाव घेते, आता तरी नाव घ्या म्हणण्याचा आग्रह सोडा. तर उखाणा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना आवडलाय त्यांनी लाईक करा, ज्यांना नाही आवडला <laughs> त्यांनी बी लाईक करा.
त्यांनी बी लाईक करा.
तर भाकर भाजायला आपण खाली लावलेली आहे, चुलीतला आर्क बाहेर ओढलाय आणि भाकर लावून घेतली भाजायला. हे बघा छान मस्त कडक भाकर भाजलेली आहे.
तर मंडळी या जेवायला छान अशी भाजी झालेली बघा गरमागरम, आणि भाकर पण एकदम गरम आहे. आता काय हात धुवून गरम भाकर आणि गरम गरम भाजी खायचा आस्वाद घ्यायचा मंडळी. खूप छान भाजी आहे, मला खूप आवडते ही भाजी.
तर भाजी झालेली आहे, आपण वाढून देऊ.
<laughs> तर मंडळी सगळे इथं सापडतंय आपल्याला, आहे की नाही, सगळं इथंच आहे रानात.
तर भाजी वाढून घेतली,
एकदम छान भाजी झालेली आहे बघा, खमंग वास आलेला आहे. आणि बाजरीची भाकरी आहे गरमागरम. हे बघा, तुला ठेव ना, तुला आहे का,
आहे.
एकदम कुरकुरीत भाकर झालेली आहे आणि भाजी पण झालेली आहे. आता तुमच्या वहिनीला उपवास आहे त्यामुळं मी एकटाच आस्वाद घेतो मंडळी. कशाचा उपवास तुला आज? मरायचा आहे ना.
<laughs>
<laughs> तर मंडळी काही उपवास वगैरे नाही, तिने वाढून घेतलं नाही म्हणून म्हणलं. तर हे बघा वा, खरंच लय भारी झाली बरं का, लय सुंदर. तर मंडळी एक नंबर बरं का, खरंच एक नंबर, अप्रतिम, तोडच नाही.
सगळ्या भाज्यापेक्षा ही भाजी खायला खूप छान लागते आणि करायला पण सोपी बघा,
लय भारी लागली. आघाडीची भाजी पण त्या दिवशी अशी झाली बरं का,
छान झाली आगाड्याची भाजी पण.
शिजली बी लय भारी. तर मंडळी या जेवायला. तुमच्या वहिनीच्या हातचा स्वयंपाक लय सुंदर लागतो बरं का, लय छान असतोय. तसं वहिनी छान भेटली त्यामुळं सगळंच भारी आहे का नाही. तर आमच्या रेसिपी कशा वाटतात मंडळी कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या वहिनीच्या हातचे व्हिडिओ तुम्ही आता बघताय, रेसिपी बघताय, मला एवढं बनवून खायला घालते, त्याच्याबद्दल एक कमेंट नक्की करा मंडळी.
तर भाजी छान झालेली आहे, तुम्ही अशी भाजी करून बघा. आणि आजची भाजी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या गावरान चव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा
हा नक्की फॉलो करा मंडळी,
आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
करा शेअर. नात करते का, नात करते करावंच लागतं आहे का नाही. <laughs> तर मंडळी लय भारी. हो तुम्हाला सांगायचं राहिलं, मंडळी, शेतामध्ये आपल्या आसपास ज्या काही भाज्या असतात ना, सगळे गवत प्रकारच्या भाज्या म्हणजे रानभाज्या ज्याला म्हणतो, एवढे गुणधर्म असतात. आम्ही काय सांगू तुम्हाला आता, आम्ही जे सांगतो ते कमीच आहेत, ह्याच्यापेक्षाही जास्त ज्यांना आयुर्वेदिक माहिती आहे त्यांना विचारा. आपल्या आसपास शेतामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर एवढ्या भाज्या असतात ना मंडळी, ज्या आपल्यासाठी वरदान आहेत आणि आपल्यासाठी अमृत आहेत मंडळी. या आपले टोटल आजार आहेत ना, आपल्या नुसत्या भाज्या खाल्ल्या तरी गायब होऊ शकतात. एवढी ताकद या काळ्या आईमध्ये आहे, धरणी मातेमध्ये आहे. त्यामुळं शेती केली पाहिजे. आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये जे पिकतं ना ते तुम्हाला कुठंच भेटणार नाही, कुठं तयार बी होणार नाही मंडळी. त्यामुळं शेती जपली पाहिजे. सगळ्यांना सांगतो, शेती जपलीच पाहिजे. जे असेल ते असेल, तुमच्याकडे 1 एकर असेल, अर्धा एकर असेल, 10 गुंठे असू द्या, पण जे आहे ना ते जपलं पाहिजे आणि वाढवलं पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटू परत पुढच्या रेसिपीमध्ये.